I News.
मुलगा नसल्यानं वृद्धापकाळात साथ कोण देणार अशी पारंपरिक शंका अनेक पालकांच्या मनात घर करत असते. मात्र सटाण्यातील ज्येष्ठ व आदरणीय पुरोहित श्री बापू विष्णू मुळे यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसाने या रूढ समाजाला ठाम छेद दिला. त्यांच्या दोन्ही कन्या वैशाली प्रवीण कुलकर्णी व मोहिनी परिमल चंद्रात्रे यांनी आपल्या वृद्ध वडिलांचा जीवनातील हा महत्त्वाचा टप्पा अत्यंत सन्मानपूर्वक व भावनिक वातावरणात साजरा केला. या कौटुंबिक सोहळ्यात पुण्याह वाचन, शांतीपाठ, पाद्यपूजन, तुला व तुलादान तसेच पंच्याहत्तर दिव्यांनी औक्षण यांसारख्या धार्मिक विधी पार पडल्या. उपस्थितांच्या शुभेच्छांमध्ये केक कापून अमृत महोत्सवाचा मुख्य क्षण साजरा करण्यात आला. कार्यक्रमात प्रियंका जोशी यांच्यासह आर टी सोनवणे, डॉक्टर धनंजय पंडित, प्रतीक मुळे, सुदर्शन मुळे यांनी आपल्या मनोगतातून बापूंनी जगलेले जीवन, त्यांचा संघर्ष, वडीलधाऱ्यांच्या संस्कारांचे स्मरण करताना अनेकांचे डोळे पाणावले. विशेषतः बापू मुळे यांची नात श्रावणी चंद्रात्रे ही वैयक्तिक कारणामुळे प्रत्यक्ष उपस्थित राहू शकली नाही. मात्र तिने खास आपल्या आवाजात ध्वनिमुद्रित केलेले भावनिक मनोगत सभागृहात ऐकवण्यात आले. तिच्या शब्दांनी आजोबांवरील प्रेम, आठवणी आणि त्यांच्या एकटेपणातील सामर्थ्य यांचा जिवंत अनुभव दिला. तिच्या भावनांना उपस्थितांनी मनापासून साथ दिली. कार्यक्रमाच्या शेवटी सोनाली तांबे यांनी विठू माऊली तू माऊली जगाची हे भक्तिगीत सादर करून वातावरण अत्यंत भावविवश केले आणि त्या माध्यमातून बापूंना भावपूर्ण शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी शहरातील मान्यवर, पुरोहित, मुळे कुटुंबाचे नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी कन्यांनी केलेल्या स्नेहमय व जबाबदारीच्या आयोजनाचे विशेष कौतुक केले. सूत्रसंचालन प्रियंका खैरनार यांनी सुरेख व भावपूर्ण शैलीत केले. हा अमृत महोत्सव केवळ एक वाढदिवस नव्हता, तर तो होता संस्कार, जबाबदारी व कन्यांमधील निस्सीम प्रेमाचा साक्षात्कार. समाजाला मुलगा मुलगी या भेदांच्या पुढे जाऊन विचार करण्यास प्रवृत्त करणारा एक प्रेरणादायी आणि हृदयस्पर्शी क्षण होता.
सुंदर त्वचेसाठी, सुंदर आरोग्य ठेवण्यासाठी, तुमच्या स्किन केअरसाठी हवं असलेलं सुरक्षित आणि विश्वसनीय प्रॉडक्ट सिटाफिल आता उपलब्ध आहे वेलनेस फॉर एव्हर मेडिकल satana इथे. ड्राय स्किन, सेन्सिटिव्ह स्किन किंवा नॉर्मल स्किन, सिटाफिलचा योग्य क्लिन्झिंग फॉर्म्युला तुमच्या त्वचेला देतो नैसर्गिक सुंदरता आणि आवश्यक हायड्रेशन. मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकासाठी सुरक्षित सिटाफिल त्वचेची योग्य काळजी घेण्यासाठी प्रसिद्ध.
आमच्याकडे सिटाफिल क्लिन्झर्स, मॉइश्चरायझर्स, सनस्क्रीन्स आणि इतर अनेक प्रोडक्ट्स उपलब्ध आहेत, तेही विशेष सवलतींसह. आपली स्किन केअर आता आपण आपल्या योग्य सोयीनुसार करूया. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या. पत्ता वेलनेस फॉर एव्हर, कांकरिया कलश बस स्टँड जवळ, satana. संपर्क नव्वद सदुसष्ट शून्य सहा पंचावन्न त्रेपन्न आणि नव्वद सदुसष्ट शून्य सात पंचावन्न त्रेपन्न.
तुमचं व्यक्तिमत्व उठून दिसायला हवं तर सुगंधही तितकाच प्रीमियम हवा.
आता बेलाविटा प्रीमियम परफ्युम्स मिळत आहेत
वेलनेस फॉर एव्हर मेडिकल satana येथे. रिफ्रेशिंग आणि लॉंग लास्टिंग सुगंध, जे तुमची स्टाईल आणि पर्सनॅलिटी अधिक खास बनवतील.
ऑफिस असो, पार्टी असो किंवा स्पेशल डेट, बेलाविटा प्रीमियम परफ्यूम सोबत प्रत्येक क्षण बनवा अविस्मरणीय. आमच्याकडे बेलाविटा प्रीमियम परफ्यूम्सचे सगळे प्रॉडक्ट्स उपलब्ध आहेत व तेही आकर्षक डिस्काउंट सोबत.
फक्त औषधांसाठीच नाही,
तर आता तुमच्या ग्रूमिंग आणि फ्रॅग्रन्ससाठीही.
पत्ता वेलनेस फॉर एव्हर, कांकरिया कलश बस स्टँड जवळ, satana. संपर्क नव्वद सदुसष्ट शून्य सहा पंचावन्न त्रेपन्न आणि नव्वद सदुसष्ट शून्य सात पंचावन्न त्रेपन्न.
I News.